हिंदवी स्वराज्य न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सिडकोतील सराफास बंटी बबलीने घातला 3.5 लाखांचा गंडा. सदरील घडलेला प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. सिडकोतील दोन सराफी दुकानातून सुमारे 3.5 लाख रुपयांच्या सोन्याचे दागिने खरेदी करून बंटी आणि बबलीने ऑनलाईन पेमेंटचा खोटा मेसेज दाखवून फसवणूक केल्याची घटना अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. दरम्यान सराफ व्यावसायिकांना गंडा घालणाऱ्या बंटी आणि बबलीचा शोध घेण्याबाबत सिडकोतील सराफ असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप कुमार यांची भेट घेऊन तक्रार अर्ज दाखल केला असून या प्रकरणाचा तात्काळ तपास करून बंटी आणि बबलीला जेरबंद करण्याचे आश्वासन दिले. याबाबत अधिक माहिती अशी की उपेंद्रनगर आणि विजयनगर येथील सराफी पेटीमध्ये बिट्टूझा हा नाव बदलून आपल्या पत्नीसोबत सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी आला. यावेळी त्यांनी दोघांना वेगवेगळ्या ठिकाणच्या सराफाकडून सुमारे 3.5 लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांची पसंती करत त्याचे पक्के बिल देखील संबंधित दोघा सराफांकडून घेतले. त्यानंतर त्याने बनावट ॲप बनवून फोन पे आणि NIFT द्वारे पेमेंट केल्याबाबतचा मेसेज देखील संबंधित सराफांना दाखवला आणि हे दोघे बंटी आणि बबली यांनी सोन्याचे दागिने घेऊन दुकानातून पोवारा केला. परंतु प्रत्यक्षात सोन्याचे दागिने खरेदी करून देखील त्याचे पेमेंट आपल्या खात्यात जमा झाले नसल्याचे लक्षात येताच संबंधितांनी आपली फसवणूक केल्याचे लक्षात आले. यानंतर सदरील प्रकार सिडको सराफ असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना कळवल्यानंतर त्यांनी अंबड पोलीस ठाण्यात धाव घेत सदरील प्रकार अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांना सांगत तक्रार अर्ज दाखल केला आहे. दरम्यान सराफ व्यावसायिकांना गंडा घालणाऱ्या बंटी आणि बबलीचा शोध घेण्याबाबत सिडकोतील सराफ असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप कुमार यांची भेट घेऊन तक्रार अर्ज दाखल केला असून या प्रकरणाचा तात्काळ तपास करून बंटी आणि बबलीला जेरबंद करण्याचे आश्वासन दिले आहे. प्रतिनिधी दादासाहेब उबाळे, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.